अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज आपल्या सप्ताहाचा पारायणाचा आज आपला तिसरा दिवस आहे. आज जे कोणी पारायणाला बसले आहेत, मी सुद्धा बसली आहे, तर नक्कीच आज आपलं सर्वांचंच जे पारायणाला बसले आहे त्यांचं बावीसव्या अध्यायापासून ते एकोणतीस अध्यायापर्यंत पाठ म्हणजे अध्याय ते आहे ते पूर्ण वाचून झाले असतीलच. तर नक्कीच मंडळींनो, आजच्या अध्यायामध्ये सुद्धा खूप काही शिकण्यासारखं होतं. ज्यांनी वाचन केलं आहे मनापासून त्यांना नक्कीच कथा सुद्धा कळाल्या असतीलच की काय काय गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपण त्या शिकल्या आहेत आणि नृसिंह सरस्वती महाराजांनी काय काय चमत्कार त्या अध्यायांमध्ये केलेले आहेत. खरंच खूप असे शिकण्यासारख्या गोष्टी या गुरुचरित्र पारायणामध्ये आहेत. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण आहे आणि खूप महिलांना पुरुषांना हा प्रश्न पडणारातला आहे. मोस्ट डिमांडिंग असा हा व्हिडिओ असणार आहे, कारण की खूप जणांचे प्रश्न येत आहेत मला ताई की आता आपलं दत्त जयंतीनिमित्त आपण हा सप्ताह पारायण करतो आहे, तर आता येत्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे आणि आपला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार सुद्धा आहे. मग आता मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आणि दत्त जयंतीचा उपवास हा एकत्र आल्यामुळे आता मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास सोडून दत्त जयंतीचा उपवास आम्ही कंटिन्यू कसा करायचा याबद्दल आम्हाला माहिती द्या. तर आजचा व्हिडिओ त्याबद्दलच असणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि हो, चॅनलवरती जे नवीन आले असतील नक्कीच त्यांनी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब केले जाईल तुमच्याकडून आणि तुम्हाला माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मंडळींनो, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे चार डिसेंबर या दिवशी दत्तजयंती आहे आणि या दिवशी आता अजून एक गोष्ट म्हणजे काय, या दिवशी पौर्णिमेचा उपवास पण खूप जणांचा असतो. या दिवशी पौर्णिमा असते दत्त जयंतीच्या दिवशी पौर्णिमेचा उपवास, मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास, दत्त जयंतीचा उपवास, त्यामुळे सर्वांसाठी अतिशय महत्वपूर्ण आजची माहिती असणार आहे. तर त्या मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की चार डिसेंबर दत्त जयंती या दिवशी जे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसलेले व्यक्ती आहेत केंद्रामध्ये किंवा स्वगृही, त्या सर्वांना दत्त जयंतीचा उपवास हा करावाच लागतो, नियमच आहे. पण जे आणि कोणी असे पण व्यक्ती आहेत, मंडळी असतात ज्यांचा जे पारायणाला बसले नाही आहेत पण त्यांना दत्त जयंतीचा उपवास करण्याची इच्छा असते, ते सुद्धा ते उपवास करतात. आता काही जणांचा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा उपवास देखील त्या दिवशी असणार आहे, त्यामुळे खूप मोठा गोंधळ असणार आहे. या दिवशी तीन तीन उपवास एकत्र असणार आहेत खूप जणांचे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, काय आता काय करायचं की दत्तजयंतीचा उपवास पण आपला कंटिन्यू राहिला पाहिजे. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास त्या दिवशी सोडायचा असतो, तो सुटला, तो सोडून दत्तजयंतीचा उपवास पण आपला कंटिन्यू होईल आणि पौर्णिमेचा उपवास ज्यांचा असेल त्यांचा सुद्धा तो कंटिन्यू होईल. म्हणजे पौर्णिमेचा उपवास सोडून दत्तजयंतीचा उपवास देखील तुमचा कंटिन्यू होईल, कारण की दत्त जयंतीचा उपवास जो आहे तो एकादशी सारखा करायचा असतो. त्या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो, फराळाचे पदार्थ खायचे असतात. आणि पाच डिसेंबरला शुक्रवारी आपण ज्या वेळेस उद्यापन करणार आहोत, सांगता सत्यदत्त पूजन करणार आहोत, त्या दिवशी सकाळी आपण नैवेद्य बनवतो साडेदहाच्या आरतीपर्यंत किंवा बारा पर्यंत दुपारी नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करून जोडपं जेवलं किंवा जरी नाही भेटलं तरी ठीक आहे, पण नक्कीच आरती नैवेद्य दाखवून झालं की आपण तो दत्तजयंतीचा उपवास हा सोडायचा असतो गोड पदार्थ खाऊन, आणि मग आपण नंतर सर्व पदार्थ खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे आपला दत्तजयंतीचा उपवास असतो. पण मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा असतो, तो एक दिवसाचाच उपवास असतो. पौर्णिमेचा उपवास सुद्धा एक दिवसाचाच असतो, कारण की पौर्णिमेचा उपवास मला एवढं माहिती नाही बरं का, कारण की कसा असतो, कारण की मी काही पौर्णिमेचे उपवास करत नाही, पण ज्यांची असेल त्यांना माहिती असेल. पण मी सांगेल की मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास जो आहे तो एका दिवसाचाच असतो. म्हणजे कसा, सकाळी पकडला, पूजा मांडणी कथा वाचन सगळं काही झालं, दिवसभर फराळाचं खाल्लं की संध्याकाळी आपण अन्नाचा नैवेद्य बनवतो, भाजी चपाती वरण भात गोड खीर वगैरे. तो नैवेद्य आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये दाखवत असतो आणि आपण कथा वाचन किंवा आरती करून आपण तिथे उपवास आपण सोडतो मार्गशीर्ष गुरुवारचा. मग आता आपल्याला सगळ्यांना कोडं पडलं आहे ते म्हणजेच काय की मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास तर सुटला पाहिजे, सोबतच तो म्हणजे पूर्ण पण लागू झाला पाहिजे आणि दत्तजयंतीचा उपवास पण सुटला नाही पाहिजे. तर ते कसं करायचं तर तुम्हाला आता सांगते, सविस्तर आणि शांतपणे ऐका. तर काय करायचं आहे आपल्याला दत्तजयंतीचा उपवास म्हणजे त्या दिवशी दत्तजयंती आहे चार डिसेंबरला गुरुवारी, त्या दिवशी आपलं सातव्या दिवसाचं पारणाचं समाप्ती होते, म्हणजे काय वाचनाची समाप्ती होते, वाचून पूर्ण त्रेपन्न अध्याय पूर्ण होतात. पण त्या दिवशी आपण दत्तजयंतीचा उपवास धरलेला असतो, म्हणून त्या दिवशी आपण फराळाचाच पदार्थ आपण पोथीला पूजेमध्ये दाखवत असतो, कारण की आपला उपवास आहे आणि त्या दिवशी दत्तजयंतीचा उपवास असल्यामुळे फराळाचेच पदार्थ आपण दाखवायचे असतात. केंद्रात जरी गेलात मठात दत्तजयंतीला तिथे सुद्धा तुम्हाला फराळाचेच पदार्थ प्रसाद म्हणून भेटणार आहे. तर आता आणि काय करायचं आहे, दत्तजयंतीचा उपवास चालू आहे, सोबत मार्गशीर्ष गुरुवारचा पण उपवास चालू आहे. तर आता संध्याकाळी काय करायचं, ज्या वेळेस आपण मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास संध्याकाळी सोडतो त्यावेळेस आपण अन्नाचा नैवेद्य बनवतो. आता तुम्ही सोडून घरातल्या इतर व्यक्तींचा उपवास नसेल दत्त जयंतीचा, मग काय करायचं आहे, त्यांना आपण अन्नाचा नैवेद्य बनवायचा, भाजी चपाती वरण भात सगळं काही गोड पदार्थ बनवायचा, तो नैवेद्य अन्नाचा मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये दाखवायचा दाखवायचा आणि तिथे आरती वगैरे करायची, सगळं काही करायचं आणि बाकीच्यांना सुद्धा आपण ते अन्नाचा जे काही म्हणजे बनवलेलं आहे जेवण ते त्यांना खाऊ घालायचं. तिथे काय होईल आता, पण आता तुमचा दत्तजयंतीचा उपवास समोर चालू ठेवायचा आहे तुम्हाला, मग तुम्ही काय करायचं आहे, मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास तर सोडून दत्तजयंतीचा उपवास पण कंटिन्यू करायचा. कसा करायचा, तर आपल्याला तिथे आरती अन्नाचं नैवेद्य दाखवून झालं मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये की आपल्याला काय करायचं आहे, आता आपला दिवसभर उपवास असल्यामुळे संध्याकाळी आपण फराळाचा पदार्थ खाणार आहोत, तर तुम्ही ग्लासभर प्यायचं पाणी आणि थोडंसं जे काही फराळाचे पदार्थ तुम्ही संध्याकाळी खाणार असाल त्या दिवशी गुरुवारी, तर ते पदार्थ तुम्हाला समोर तिथे मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये तिथे ठेवायचे आहेत, तुम्हाला समोरच तिथे ठेवायचे आहे. म्हणजे भरीव चौकोन करून गुरु ब्रह्मा गुरु म्हणजे ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असं गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये. फराळाचा तुम्ही जो खाणार आहे तो पदार्थ का दाखवायचा आहे, कारण की आपल्याला काय करायचं आहे, त्या पूजेमध्ये समोरच बसून मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये समोर बसून आसनावर बसायचं आहे, धूपदीप लावायचा आहे, समोर एक ताम्हण घ्यायचं, हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अक्षदा हळद कुंकू टाकायचं आणि तुम्हाला ते एक विनंतीचा तिथे संकल्प सोडायचा. जो म्हणजेच काय, तर आपल्याला काय बोलायचं आहे त्या हातात पाणी घेतल्यावरती की हे महालक्ष्मी माते, मी मार्गशीर्ष गुरुवारचा आज मार्गशीर्ष महिन्यातला आज माझा दुसरा गुरुवार आहे आणि आज मी दिवसभर मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पाळला आहे, कथा वाचन पूजा मांडणी सगळं मनोभावे श्रद्धेने केलेलं आहे. पण आता मला मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास मी इथे आता जो समोर फराळाचा पदार्थ आणि प्यायचं पाणी ठेवलेलं आहे ग्लासमध्ये ते खाऊन ते अन्न ते अन्न ग्रहण ते फराळाचे पदार्थ ग्रहण करून मी माझा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास ते सोडते आहे. आणि इथून पुढे म्हणजे याच्यानंतर मी माझा दत्तजयंतीचा उपवास चालू ठेवणार आहे उद्यापर्यंत, असं तुम्हाला इथे बोलायचं आहे. म्हणजे फराळाचे पदार्थ खाऊनच मी माझा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास सोडते आहे असं तुम्हाला इथे बोलायचं आहे. आणि समोर दत्तजयंतीचा उपवास मी चालू ठेवणार आहे हे पण बोलायचं आहे. आणि ते हातातलं पाणी तामणात सोडायचं आहे. आणि त्यानंतर ते जे पाणी आहे ते तुम्ही झाडाला टाकू शकता, तुळशीचं झाड सोडून, असं करायचं आहे. आणि त्यानंतर समोर जे पेलाभर पाणी ठेवलं आहे ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे आणि तो फराळाचा एखादा पदार्थ खायचा आहे, जेणेकरून तुमचा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पण सुटल्यासारखं होईल. कारण कसं आहे, आपल्याला ते समजायचं आहे की समोर जो पदार्थ ठेवला आहे त्याच पदार्थाने माझा हा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास सुटतो आहे आणि इथून पुढे मग दत्त यांचा उपवास देखील चालू ठेवणार आहे. किंवा तुम्ही भले तुम्हाला फराळाचा पदार्थ खाऊन समोर ठेवायचा नसेल, तुम्ही प्यायचं पाणी जरी ठेवलं किंवा दूध, साधं तुम्ही दूध जरी ठेवलं, दूध साखर जरी ठेवलं समोर, तरी पंचामृत जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल, ते पण उपवासाला चालतं. ते समोर ठेवा, तुम्ही प्यायचं पाणी ठेवू शकता, पंचामृत किंवा दूध ठेवू शकता किंवा फराळाचा पदार्थ ठेवू शकता किंवा एखादं फळ ठेवू शकता. ते समोर ठेवायचं आहे पूजेमध्ये. आणि तो पदार्थ आणि तो जो जो काही पदार्थ ठेवला आहे तुम्ही समोर उपवास सोडण्यासाठी, ते तिथे ते पाणी हातात घेतलं ते बोलायचं की हा हा पदार्थ आहे, हा पदार्थ मी ग्रहण करून खाऊन माझा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास इथे सोडते आहे आणि माझा इथे उपवास मार्गशीर्ष गुरुवारचा संपन्न करते आहे आणि आता इथून पुढे माझा दत्तजयंतीचा उपवास मी चालू ठेवणार आहे उद्यापर्यंत, असं बोलून ते पाणी तामणात तुम्ही सोडायचं आहे. आणि जाई जो काही पदार्थ तुम्ही समोर ठेवला आहे, दूध, दही, पंचामृत किंवा फराळाचा पदार्थ किंवा फळ, ते तुम्ही खायचं आहे किंवा पाणी प्यायचं आहे. आणि असं म्हणताना विचारतं की माझा मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास जो आहे तो सुटला आहे, संपन्न झाला आहे, आता इथून पुढे मी माझा दत्तजयंतीचा उपवास चालू ठेवणार आहे उद्यापर्यंत. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमचे दोन्ही उपवास म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास पण तुमचा पूर्ण होईल, संपन्न होईल आणि तुमचा दत्तजयंतीचा उपवास पण सुटणार नाही आणि तो पण तुमचा उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तो चालू राहील, पाच डिसेंबरला नैवेद्य दाखवपर्यंत चालू राहील तुमचा. तर अशा पद्धतीने तुम्ही साधी सोपी पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही नक्कीच ही गोष्ट करा जेणेकरून तुम्हाला दोन्ही उपवासाचे फळप्राप्ती होईल आणि तुमचा दत्तजयंतीचा उपवास देखील सुटणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.